नमस्कार, मी अलका धुपकर. आता आपण थेट जाणार आहोत कोल्हापूरला, जिथे अजित पवार पत्रकार परिषद घेत आहेत, विनोद तावडेंना उत्तर देत आहेत.
वेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट करायचे जेणेकरून चर्चा झाली पाहिजे. हा त्यांचा स्थायी भाव आहे, त्याच्यामध्ये वेगळं विशेष काही नाही.
सातारा जिल्ह्यामध्ये कराड दक्षिणमध्ये विलास काका उंडाळकर काँग्रेसचे बंडखोरीच्या पवित्र्यात आहेत आणि त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार नवी मुंबईतनं सपोर्ट करतात अशा यांच्या बातम्या होत्या. त्यांची सभा त्यांनी अरेंज केली होती. तर या पार्श्वभूमीवर
असं नाही झालं. अजून कुणाला उमेदवारी मिळणार कुणाला नाही मिळणार हे काही माहिती नाही. विलास काका पाटील हे 7 वेळेला निवडून आलेले त्या भागाचे प्रतिनिधी आहेत. साहजिकच निवडणुका आल्या तर सातारा जिल्ह्यातले जे जे आमदार असतात, विक्रमसिंह पाटणकर असतील, बाळासाहेब पाटील असतील, विलास काका असतील, शशिकांत शिंदे असतील, शिवेंद्र राजे असतील, मकरंद पाटील असतील, सातारा जिल्ह्यातले बरेच जण माथाडी कामगार म्हणून आपल्या नव्या मुंबईमध्ये असतात आणि मार्केटमध्ये पण काही जण काम करतात. आणि म्हणून त्या साताराकरांना भेटण्याच्या करता निवडणुकीच्या आधी लोकसभेची असेल किंवा विधानसभेची असेल, अशा प्रकारे आमदार जातात, तिथं मीटिंग घेतात. जर अजून ठरलेलंच नाही तर आपण कसं म्हणायचं की ते बंडखोरी करणार, अमुक करणार? त्यांनी पक्षाकडे त्यांच्या मागणी केली ना. ते काय म्हणतात की मी 7 टर्मचा आमदार आहे, पक्षाच्या अनेक चढ उतारामध्ये मला त्यातल्या जनतेने निवडून दिले, त्याच्यामुळे मला संधी मिळाली. आणि एका सहकारी पक्षाच्या, आम्ही तर आत्ता आघाडी आमची आहे की नाही, आणि त्या आघाडीमध्ये असणारे एक आमदार तिथं येतात, ज्येष्ठ ते मंत्री होते, ते अनेक वर्ष आमदार आहेत आणि त्याच्यावर नरेंद्र पाटील त्या गोष्ट ह्याला गेले. एकदा संपूर्ण चित्र जनतेच्या समोर आल्यानंतर कोण उभं राहणार, कोण अधिकृत उमेदवार आहे, कोण काय करणार, त्यावेळेस जर असं घडलं असतं तर तुम्ही म्हणताय त्याला तथ्य आहे. आता तसं काही नाहीये. सगळेजण आघाडीचे आमदार आणि आघाडीचे सहकारी म्हणूनच त्या ठिकाणी ते गेले होते.
मग तुमचे सहकार्य म्हणून तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्र्यांनी कुठून निवडणूक लढवावी?
आता त्यांचा अधिकार आहे, मी कसं काय सांगणार? मुख्यमंत्री हा राज्याचा असतात, त्याच्यावर त्यांनी कुठं लढवावं काय लढवावं मी कशा करता सल्ला देणार? आणि मी सल्ला दिला म्हणजे ते ऐकणार आहेत का? जर त्यांनी मला सांगितलं अजित तू सल्ला दे, मी 100% ऐकेन, तर मी सल्ला देईन ना. मी फुकटचा सल्ला देत नसतो बाबांनो.
यावेळी जर राष्ट्रवादीचे जास्त उमेदवार निवडून आले तर मुख्यमंत्री पदावर दावा करणार काय?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये लोकशाही पद्धतीनं मी 99 सालापासून बघतोय, निवडून आलेल्या आमदारांना निरीक्षक येतात केंद्रातनं, ते विचारतात की कुणाला आपल्याला नेता निवड करायची आहे. पहिल्या टर्मला आम्ही सगळ्यांनी मिळून बहुतेक आमदारांनी भुजबळ साहेबांची निवड केली होती, त्याच्यानंतर विजयसिंह मोहिते पाटलांची केली होती, त्याच्यानंतर RR पाटलांची केलेली होती, त्याच्यानंतर पुन्हा भुजबळ साहेबांची केलेली होती आणि यावेळेस त्यांनी माझी केलेली. आता उद्याच्याला सगळे निवडून आल्यानंतर कोण कोण निवडून येत आहेत त्याच्यातनं कोण नेता त्या ठिकाणी करायचा हे लोकशाहीमध्ये सगळे आमदार मिळून ठरवतील, ते जे ठरवतील ते पक्षाला मान्य असेल.
नाही, त्यांच्या प्रश्न असा होता की जास्ती जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाल तर आम्ही मुख्यमंत्रीपद क्लेम करणार नाही.
मुख्यमंत्री पदावर
साहजिकच आहे, 2004 सारखं आता होणार नाही.
अच्छा, मला वाटलं की पुन्हा नेता निवड.
कोल्हापूरच्या टोलचा मुद्दा खूप महत्वाचा आहे. राज्य सरकारने विचार करायला पाहिजे, तो कुठल्या प्रकारचा विचार केलेला नाही. निवडणुकीला तो सामोरे जात असताना टोलचा मुद्दा महत्वाचा वाटत नाही का?
राज्यामध्ये सगळेच मुद्दे महत्वाचे असतात. त्या संदर्भामध्ये सध्या स्वतः राज्याच्या प्रमुखांनी अनेकदा मीटिंग घेतली, अनेकदा त्याच्या संदर्भातल्या डायरेक्शन दिल्या आणि त्याच्यावर ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर एखादा निर्णय जातो त्यावेळेस ते त्याचा अंतिम निर्णय त्या ठिकाणी घेतात. माझं स्वतःचं मत त्याबद्दलचं असं आहे. आता मधी आपल्याला माहिती का नाही माहिती नाही, पनवेलच्या पुढं एक टोल बसलेला, म्हणजे अजून चालू नाही झाला, पण पनवेल टू सायन एक रस्ता झालेला आहे. मी आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने तिथं अनेक वर्ष रायगडचे पालकमंत्री म्हणून तटकरे साहेबांनी पण काम केलं. 1200 कोटी रुपयाचा टोल आहे, तो सिडकोच्या हद्दीतनं 80-85% 15% MMRDAच्या हद्दीतनं जातो. मी आपलं असं सुचवलं की हा टोल त्या ठिकाणी काढून टाकावा आणि 1200 कोटी रुपये MMRD आणि सिडकोनी द्यावे. परंतु मी सुचवलं तरी सिडकोचे प्रमुख मुख्यमंत्री आहेत, MMRDAचे प्रमुख मुख्यमंत्री आहेत प्रशांत पाटील, सॉरी ठाकूर, त्यांनी त्याच्या संदर्भामध्ये प्रशांत ठाकूरांनी काय भूमिका घेतली ते बघितलं आपण सगळ्यांनी.
ठाकूर.
आणि म्हणून प्रत्येकाचं म्हणजे माझं जे मत असेल ते आमचे मुख्यमंत्र्यांचं मत असेलच असं नाही, पण कुठल्याही ठिकाणी आता इथं बंद पाईपलाईनचा प्रश्न होता, आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्याच्याबद्दलचं सूतोवाच केलं, ते काम आता त्या ठिकाणी सुरू झालं. तशा प्रकारे इथल्याही टोलच्या संदर्भात हा महानगरपालिका आणि रस्ते विकास महामंडळ यांनी केलेला तो करार होता, पण त्या दोघांच्या मध्ये काही डिस्प्यूट निर्माण झालं आणि डिस्प्यूट निर्माण झाल्यानंतर साहजिकच राज्य सरकारच्या पुढे ते आलं. इथल्या खासदारांनी, इथल्या आमदारांनी, इथल्या मंत्र्यांनी तो मुद्दा तिथं त्या ठिकाणी मांडला. त्याच्यामध्ये अनेकदा आंदोलनं झाली, अजूनही त्या संदर्भातला अंतिम निर्णय झालेला नाही आणि त्याच्यातनं काही का होईना मार्ग निघाला पाहिजे ह्या मताचा मी पण आहे.
नाही, पण MSRDCचा अहवाल मुख्यमंत्र्यांपर्यंत गेलेला आहे. मुख्यमंत्र्यांकडे आचारसंहितेच्या पूर्वीच मुख्यमंत्र्यांनी कराडमध्ये सांगितलं होतं की अहवाल आलेला आहे. निर्णय का घेऊ शकले नाही आचारसंहिता?
आता मी माझ्याकडे एखादा निर्णय आला तर तुम्ही मला विचारा ना की हा निर्णय तुम्ही तुमच्याकडे फाईल आली का घेऊ शकलो नाही. जो मुख्यमंत्र्यांचा अधिकार तो मुख्यमंत्र्यांचाच अधिकार. आम्ही आणखी त्याच्याबद्दल काहीतरी बोलायचं आणि लगेचच मी इथनं उठायच्या आधी ब्रेकिंग न्यूज सुरू व्हायची, मुख्यमंत्र्यांच्या बद्दल अजित पवार असं असं म्हणाले. तो त्यांचा अधिकार होता, त्यांना तुम्ही विचारा. ते मध्ये परवा पण येऊन गेले, तुम्ही त्यांना जे विचारलं असतं तर जास्त समर्पकपणे त्यांनी त्याच्याबद्दलचं उत्तर दिलं असतं. माझी कामाची पद्धती आहे, माझ्या पुढं कुठलाही विषय त्या ठिकाणी आला तर तो त्याचे प्लस पॉईंट काय आहेत, त्याचे मायनस पॉईंट काय आहेत, कशा पद्धतीनं मार्ग काढायचा, तातडीनं मार्ग काढायचा, माझा मनापासूनचा प्रयत्न असतो. महाराष्ट्राने ते अनेक वर्ष अनुभवलेलं आहे.
प्रत्यक्ष निवडणुकीला आता फक्त एक 20-22 दिवस राहिलेले आहेत.
एक महिना
एक महिना झाला तर अजूनही आपण जागा वाटप झालेले नाही, आपले उमेदवारही ठरलेले नाही. मुळात आपली काँग्रेस बरोबर आघाडी होणार आहे का हे ठामपणे तुम्ही सांगू शकता का?
आमचे उमेदवार ठरलेले आहेत. आमच्या उमेदवारांच्या मुलाखती आमचे राष्ट्रीय नेते आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रांताध्यक्षांनी, भुजबळ साहेबांनी, RR पाटलांनी, पिचड साहेबांनी, मी, आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलेले आहेत. त्याच्यावर उमेदवार ठरलेले नाहीत. आपण कृपया गैरसमज मनातनं काढून टाका. फक्त जाहीर का केले जात नाही तर अजून महाराष्ट्रामध्ये जे प्रमुख पक्ष म्हणून ओळखले जातात त्यांनी कुणीही उमेदवारी अजून जाहीर केलेल्या नाहीत. त्याचं कारण भाजप शिवसेनेचं पण काय होणार आहे हे चर्चाच आम्ही पेपरमध्ये वाचतोय आणि टीव्हीमध्ये पाहतोय. त्याचबद्दल आमचा पण निर्णय आमचे सर्वोच्च नेते आदरणीय पवारसाहेब प्रफुल्ल पटेल तारीख अनवर हे त्या ठिकाणी देश पातळीवर घेतील, त्यांच्या सर्वोच्च नेत्या सोनियाजी आणि बाकीचे त्यांचे नेते हे देश पातळीवर घेतील. आमच्या स्तरावर चर्चा झाली, परंतु त्याच्यातनं मार्ग निघाला नव्हता. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देखील 22, 26 किती जागा लढवायच्या असा अनेकदा चर्चा झाली, आमच्या स्तरावर निर्णय झाला नाही. शेवटी दिल्लीमध्ये गेल्यानंतर तो निर्णय अर्ध्या तासामध्ये 22 जागा राष्ट्रवादीनं, 26 जागा काँग्रेसनी हे लढवायचं ठरलं. त्याच्यानंतर पुन्हा पवार साहेबांना असं वाटलं की हातकणंगल्याच्या मध्ये आपल्यापेक्षा जास्त योग्य उमेदवार काँग्रेसकडे. पवार साहेबांनी 22 मधली आपण होऊन की बाबा जास्तीत जास्त जागा याव्यात आणि एक वातावरण इथं पण चांगलं राहावं या प्रकारे ती जागा कल्लाप्पा दादा आव्हाड यांना दिली, म्हणजे काँग्रेसला दिली, कारण काँग्रेसने त्यांना उमेदवारी दिली आणि 21 जागा आम्ही आणि 27 जागा ते लढले. तशा पद्धतीनं आता ते चालू आहे. आम्ही पण वाट बघतोय की कधी निर्णय त्या ठिकाणी होईल आणि त्याच्याबद्दल दुपारी काहीतरी आम्हाला असं कळलं, आम्ही येत असताना पवार साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यांनी त्याच्याबद्दलचं सूतोवाच केलेलं आहे. ज्यावेळेस आमचे सर्वोच्च नेते त्याबद्दल सूतोवाच करतात, पुन्हा त्याच्यामध्ये आणखीन काही नवीन सांगण्याचं आमच्याकडे तरी नाहीये.
पण उमेदवार ठरलेत म्हणजे 288 80 ठरलेत की 144 ठरले?
नाही, 144 ठरले.
आमचे साधारण उमेदवार कसं आहे, शेवटी प्रत्येक जण निवडणुकीला सामोरं जायचं त्यावेळेस प्रत्येक जण आपल्या आपल्या परीनं विचार करत असतो. 2004ला 2009ला आम्ही ज्या पद्धतीनं सामोरं गेलो, साधारण आम्ही किती काय पद्धतीनं विचार केला. कधी कधी जागांची देवाणघेवाण केली जाते. हिंगोलीची जागा आम्ही मागच्या वेळेस लोकसभेला सोडली, रायगडची जागा घेतली. रायगडला आमच्याकडे काँग्रेसपेक्षा जास्त म्हणजे ताकदवान उमेदवार सुनील तटकरे यांच्या रूपाने होते, आम्ही त्या पद्धतीने केलं. तशाच पद्धतीनं विधानसभेला पण होत असतं. आणि म्हणून आम्हाला जिथं आम्ही बाबा सातत्याने 3-3 वेळेला उभा राहिलो आणि पराभूत झालोय, मग इथं आपण लढण्यापेक्षा आपल्या मित्रपक्षाला देऊन बघावं. एखाद्या ठिकाणी मित्रपक्ष लढतोय, 3-3 वेळेला पराभूत होतोय, ती त्यांनी सोडावी, ती आम्हाला द्यावी. त्याच्यामध्ये तिथली पार्श्वभूमी बदलली. एकंदरीत या 5 वर्षामध्ये तिथली राजकीय पार्श्वभूमी बदलल्यानंतर तिथं आम्ही जरा कमकुवत झालोय, पण काँग्रेस तिथं आमच्यापेक्षा सुस्थितीत आहे, ती जागा बाबा काँग्रेसला द्या. एखादी काँग्रेसकडे असणारी जागा पण तिथली राजकीय परिस्थिती बदलली, आम्ही तिथं पॉवरफुल झालोय आणि ते जरा आमच्यापेक्षा थोडेसे कमकुवत आहेत, तर ती आम्हाला द्या. कसं समजायचं तर पंचायत समिती, जिल्हा परिषद, तालुका पंचायत, महानगरपालिका, नगरपालिका ह्या निवडणुकीच्या निमित्तानं ज्यावेळेस आम्ही एकमेकाच्या विरोधामध्ये लढतो त्यावेळेस तिथल्या जनतेने काय कौल दिला हा पाहता येतो, त्याच्यातनं थोडीशी तपासणी त्या ठिकाणी करता येते. एकंदरीत तिथं सहकाराच्या जर निवडणुका झालेल्या असल्या तर काय पार्श्वभूमी, अशा पद्धतीनं होत असतं. आणि म्हणून त्याच्याबद्दलची तयारी हे सगळे करत असतात, ती आम्ही पण केलेली.
नाही, पण आपलं घोडं किती जागांवर लढलेलं आहे फक्त?
कोण?
आपले चर्चा जी आहे ना जागा वाटपाची, ती किती जागावर नेमक्या वाद आहे?
नाही नाही नाही, आम्ही 144 मागितले, त्यांनी 144 द्यावी ही आमची भूमिका आहे. वादाचा प्रश्न येतो कुठं? त्याच्यामध्ये पुढं काही चर्चाच, ही चर्चा ऐकल्यानंतर पुढं चर्चा गेलीच नाही ना. ते म्हणले बाबा हे आम्हाला शक्य नाही, शक्य नाही, तर आम्ही गप्प बसलो. पुढे त्यांनी चर्चेला बोलवलं नाही, आम्ही त्या ठिकाणी विचारलं, ते म्हणले आमचे वरिष्ठांशी विचारून सांगतो.
विकासाची कामं घेऊन आज संपूर्ण आघाडी सरकार महाराष्ट्रामध्ये निवडणुकीला सामोरं जात आहे. असं असताना व्हॉट्सअप किंवा इतर मोबाईल किंवा ह्याच्यावरून आपल्या बाबतीत अतिशय विखारी प्रचार केला जातो. ह्या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
नाही, माझं
त्याच्यामुळे केलेल्या कामावर खूप वेगळं निगेटिव्ह वर्सेस लोकांच्या मनामध्ये तयार करायच्यासाठी आपण काय करणार?
तेव्हा का निवडणुकीच्या मध्ये सोशल मीडियाचा वापर काही राजकीय पक्ष जाणीवपूर्वक चुकीच्या पद्धतीने करतात. उद्याच्याला कोणी तसं करत असेल तर त्याच्या संदर्भामध्ये काउंटर अटॅक आम्ही पण करणार ना.
शेवटी एक तर अशा पद्धतीनं विकृती प्रकारे कुणी प्रचार करू नये ह्या मताचा मी आहे, पण काही जण जर जाणीवपूर्वक करत असतील तर त्याच्या संदर्भामध्ये आम्ही पण काही गप्पा बसणार नाही, आम्ही पण आमच्या परीनं त्याला काउंटर अटॅक करणार.
प्रदेशाध्यक्ष आणि तुम्ही आज एकत्र आहे. कोल्हापूर जिल्ह्यातले तीन मुद्दे आहेत जे कौटुंबिक कलह, एक म्हणजे चंदगडमध्ये कुपेकर घराण्यातला वाद, दुसरं माने वहिनींचा मुलगा सत्वशील माने भाजपमध्ये जायच्या तयारीत आहे आणि तिसरं म्हणजे खानविलकर गट भाजपच्या संपर्कात आहे. काय पक्षाने याबाबत निर्णय घेतलाय किंवा झालेला आहे किंवा काय पक्षाचं काय?
नाही, पक्ष आमच्या आमच्या स्तरावर त्या ठिकाणी चर्चा चालू आहे. बऱ्याचशा ठिकाणी दोघं दोघं जर इच्छुक झाले तर त्याच्यातनं कुणाला तरी थांबावं लागतं, कुणाला तरी तिकीट द्यावं लागतं आणि चर्चेतनं मार्ग निघतो. मागच्या पोटनिवडणुकीमध्ये देखील कुपेकरांच्या इथं ते वारले त्यावेळेस असाच मुद्दा पुढे आला, पण चर्चेतनं मार्ग काढला आणि आम्ही उमेदवारी तिथं दिली आणि व्यवस्थित प्रचार झाला तर पोटनिवडणुकीत निवडून आले. तशाच पद्धतीनं सर्व ठिकाणी करण्याचा आमचा मनापासूनचा प्रयत्न आहे.
पण बंडखोरी झालीच तर तिन्ही तुम्ही काय?
नाही, बंडखोरी असं का तुम्ही आमच्याबद्दल वाईट चिंता आहे? बंडखोरी होणार नाही ही खबरदारी घ्यायलाच आम्ही आलो ना. त्याबद्दल जे कोणी आमचे नाराज असतील त्यांना समजून सांगू, कोणी पाहुणे आमच्या खासदारांचे असतील तर खासदारांचा वापर करू, काहीतरी करू ना.
कोल्हापुरात एकूण 10 जागा आहेत, त्यापैकी 3च राष्ट्रवादीकडे आहेत. आता या संदर्भात हे जो विरोधाभास आहे तो कमी करणार का या निवडणुकीत?
आम्हाला जिथं असं वाटतं की आमची ताकद वाढलेली आहे तिथं आम्ही जागा मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणारच
कोल्हापुरामध्ये तशी मागणी करणार का?
करणार, परंतु आता ते सांगून आणखीन वाद वाढवत नाही, करणार आहे, काळजी करू नका.
तर नाशिकमध्ये महापालिका निवडणुकीत मनसेला राष्ट्रवादी काँग्रेसनं आणि काँग्रेस आघाडीनं मदत केल्यामुळे महापौर झाला. ही भविष्यातल्या राजकारण्यांची नांदी म्हणायची का?
असं अजिबात नाही. दुपारच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आमचे तिथले पालकमंत्री आणि आमच्या राज्याचे एक नेते भुजबळ साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की तिथं अशा प्रकारची विचित्र परिस्थिती निर्माण झाली की तिथं कुणालाच एकट्याच्या ताकदीवर महापौर करता येईना, कारण पाठीमागं भाजपची मदत घेऊन मनसेने महापौर केलेला होता. यावेळेस भाजपने त्यांची साथ सोडली, भाजप शिवसेना एक झाली, मनसेला तर महापौर करायचा होता, सिंगल लार्जेस्ट पार्टी त्या होत्या आणि त्याच्यामुळं उद्याच्याला त्यांना जर पाठिंबा दिला नसता तर तिथं भाजप शिवसेनेचा महापौर झाला असता. मी मागं तुम्हाला एक आठवण देऊ इच्छितो, काही वर्षापूर्वी पुण्यामध्ये आम्ही स्वतः स्वर्गीय विलासराव देशमुखांना विनंती केली की सिंगल लार्जेस्ट पार्टी राष्ट्रवादी आहे, आम्हाला मित्रपक्ष म्हणून तुम्ही साथ द्या. ते मला म्हणाले की अजित, तिथं मला जास्त बोलता येणार नाही कारण कलमाडी साहेब तिथलं सगळं बघतात, ते त्यावेळेस काँग्रेसचे खासदार होते. परंतु त्या काळामध्ये काँग्रेसच्या ज्यांच्या हातामध्ये तिथली सगळी सूत्र होती त्यांनी काही आमच्याशी चर्चा करायच्या बद्दल एकदम नकारात्मक भूमिका घेतली. शेवटी नाईलाजास्तव महापौर तर कोणीतरी केला पाहिजे. मग भाजप आणि शिवसेनेची मदत घेऊन आम्ही त्या ठिकाणी महापौर केला. सगळ्या महाराष्ट्रात असं आलं पुणे पॅटर्न, पुणे पॅटर्न, ते तेवढ्या पुरतं नाईलाजास्तव करावा लागलेला निर्णय. आता मग जिल्हा परिषदेमध्ये मागे राष्ट्रवादीला बाजूला ठेवण्याच्या करता इथं शेतकरी संघटनेला काँग्रेसनी बरोबर घेतलं आणि त्या ठिकाणी जिल्हा परिषद ताब्यात घेतली. म्हणजे काय, तो राज्यामध्ये आणि देशामध्ये पॅटर्न झाला का? त्याच्यानंतर लोकसभेला तर शेतकरी संघटनेचे उमेदवार आणि काँग्रेसचे उमेदवार एकमेकांच्या विरोधात लढले. असं लोकांना सांगून चालत नाही. आता इथं कुणाचंच बहुमत नाही आणि आता आम्हाला कुणाला महापौर पदच तिथं देता येत नाही आणि म्हणून आम्ही आता पुन्हा निवडणुकीला जातो असं नसतं. त्याच्यामध्ये तेवढ्या कारणाकरता निर्माण झालेली परिस्थिती हाताळण्याच्या करता तिथं काँग्रेस आणि राष्ट्रवादीने ती भूमिका घेतली. त्याच्यातनं गैरसमज करण्याचं कृपया काही कारण नाही.
नितीन गडकरी ज्या वेळेला कवठे महाकाळला आले होते,
महाराष्ट्रात सगळ्यात जास्त तुमच्यावर
हा,
त्यावेळेला नितीन गडकरी ज्यावेळेला कवठे महाकाळमध्ये आले होते, सभा घेतली, त्यावेळेला त्यांनी सांगितलं, म्हणजे 100 दिवस झाले मोदी सरकारला 40,000 कोटी रुपयांचे रस्ते राज्यात मंजूर केले असा त्यांनी दावा केला. उपमुख्यमंत्री म्हणून तुमचं काय मत आहे?
आपण हे का नुसतं भूमिपूजन केलं म्हणजे रस्ता झाला असं म्हटलं जात नाही. हे आपण पहिल्यांदा लक्षामध्ये घ्या. मेट्रोचं भूमिपूजन झालं नागपूरला, त्याचा प्लॅन एस्टिमेट तयार आहे नाही. तो म्हणाल तुम्ही कसं म्हणता नाही? त्याच्यात 20% रक्कम राज्य सरकारची, 20% रक्कम केंद्र सरकारची, 10% रक्कम नागपूर महानगरपालिकेची, 50% रक्कम आर्थिक संस्था वित्तीय संस्थेकडनं आहे. हे काहीच झालेलं नाही ना. फक्त कॅबिनेटनी मंजुरी दिली. आता उद्याच्याला एखादी कॅबिनेटनी मंजुरी दिली, प्लॅन नाही, एस्टिमेट नाही, टेंडर नाही, कॉन्ट्रॅक्टर फिक्स ठरलेलं नाही, वर्क ऑर्डर दिलेली नाही, भूमिपूजन झालं तर त्याला काही अर्थ आहे का? तुमच्या हातात जागा पाहिजे. उद्याच्याला बऱ्याचदा जागा, आता ह्यांच्याच भागातला गोवा आणि मुंबई रस्ता बरेच दिवस पडला, कारण काही ठिकाणी पक्षी अभयारण्य, काही ठिकाणी खाजगी लोकांचा विरोध आहे आणि त्याच्यामुळे डिले होतो. आता उद्याच्याला तुम्ही एखाद्या पदावर बसला आणि तुम्ही सांगितलं 40,000 कोटीची कामं त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे, तर त्याचे पुरावे द्या ना. मी आता म्हणलं आम्ही 1 लाख कोटीची कामं केलेली आहेत. नुसतं 1 लाख कोटी सांगून चालणार आहे का? आताच्या काळामध्ये आम्ही अनेक निर्णय महत्वाचे त्या ठिकाणी घेतले, बऱ्याचशा बाबतीमध्ये घेतले. आपण त्या पेपरमध्ये पाहत होता, टीव्हीमध्ये तुम्ही ऐकत होता, प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्तानं बघत होता. त्याच्यावर त्या गोष्टीला काही अर्थ नाही. हे निवडणुकीच्या निमित्तानं एक लोकांना आपलंसं करण्याच्या करता आम्ही त्या ठिकाणी न्याय देतो. वास्तविक सातत्याने भाजप शिवसेनेने नेहमी पश्चिम महाराष्ट्राकडे दुर्लक्षच त्या ठिकाणी केलं. उलट जे नेते मंडळी येतात ते वेगळ्या विदर्भाची भाषा करतात. ते तिथं विदर्भामध्ये सांगतात की हे राष्ट्रवादीवाले जास्तीत जास्त पश्चिम महाराष्ट्रामध्ये घेऊन जातात. हा आरोप आमच्यावर तिथं करतात.
तुम्ही मगाशी म्हणला त्याप्रमाणे कोल्हापुरात तशीच परिस्थिती आहे. काँग्रेसनं राष्ट्रवादीला तसं जाणीवपूर्वकच बाजूला ठेवले जिल्हा परिषद सत्तेकडून. 21 तारखेला अध्यक्ष निवड आहे. या पार्श्वभूमीवर काय दोन्ही काँग्रेस एक येणार इथं?
त्याच्यामध्ये हा सगळा अधिकार आम्ही जिल्ह्याच्या स्तरावर दिलेला आहे. प्रांताध्यक्षांनी जिल्ह्याचे संपर्क मंत्री आणि पालकमंत्री जिथे जिथं राष्ट्रवादीचे असतील आणि जिथं आमचे खासदार आमदार असतील त्यांना सांगितलं तिथली राजकीय परिस्थिती बघून तुम्ही तुमचे तुमचे निर्णय घ्या. त्याच्यामुळे आता इथं आमचे KP Patil, Dhananjay Mahadik, Hasan Mushrif साहेब हे सगळेजण बसतील आणि जिल्हा परिषदेच्या संदर्भातला निर्णय काय असतील ते घेतील.
आघाडी सरकार आपलं केलेल्या कामाची पब्लिसिटी करायला थोडं उशिरा सुरुवात आली किंवा कमी पडला असं?
नाही हो, ताजं ताजं लक्षात आणून दिलेलं आहे. फार आधी केलं असतं तर विसरले असते, म्हणून ताजं केलं.
अजित पवार समर्थन करतायत. आता जाहिराती का सुरू केलेल्या आहेत, त्या वेळेत सुरू झालेल्या आहेत असं सांगतायत. अजित पवार यांची कोल्हापूरमध्ये पत्रकार परिषद होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे देखील कोल्हापूरमध्ये आहेत. महत्वाची बातमी आहे ती म्हणजे पुन्हा एकदा 144 जागांच्या प्रस्तावावर अजित पवार अजूनही ठाम आहेत. काँग्रेसकडून प्रतिसादच आला नाही याचा पुनरुच्चार तटकरे आणि अजित पवार या दोघांनी इथे केलेला आहे. यासोबतच मुख्यमंत्र्यांनी कुठे लढावं असा प्रश्न आमचा करस्पॉन्डंट संदीप राजगोळकर यांनी विचारला. त्यावर तो निर्णय त्यांचा आहे, ते स्वातंत्र्य मुख्यमंत्र्यांचं आहे, माझं ते थोडंच ऐकणार असा देखील टोला अजित पवार यांनी लगावलेला आहे. अजित पवार आणखी काय काय म्हणाले ते आपण ऐकणार आहोत, पण आता मात्र एक ब्रेक घेऊन पुन्हा भेटणार आहोत.